सर्वांना सस्नेह जय भीम, नमो बुद्धाय. मी संदीप धेबडे, राष्ट्रीय अध्यक्ष, जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारत. एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान महामाता रमामाई भीमराव आंबेडकर स्मारक समिती यांच्या माध्यमातून रमाई फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याचे मुख्य अध्यक्ष आहेत विठ्ठलदादा गायकवाड. यांच्या नेतृत्वामध्ये हा दरवर्षी रमाई फेस्टिवल हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न होत असतो. हाच कार्यक्रम एक फेब्रुवारीला जनशक्ती सामाजिक संस्था संघटनच्या माध्यमातून महागायक विजय कावळे यांच्या नेतृत्वामध्ये रमाई कट्ट्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारतच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की आपण एक तारीख ते सात फेब्रुवारी दरम्यान पुणे वाडिया कॉलेजच्या समोर रमाई उद्यान येथे उपस्थित राहावे हे आपणास विनंती करीत आहे. सांस्कृतिक रमाई कट्ट्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये एक तारखेला जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारतच्या वतीने एक तारखेला पहिला कार्यक्रम या संस्थेच्या वतीने होणार आहे. महागायक विजय कावळे यांच्या तो- नेतृत्वामध्ये सुरुवात होणार आहे. तरी सर्व पुणेकरांना विनंती करण्यात येते की आपण या रमाई कट्ट्याला उपस्थिती राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच विनंती. नम्र जय भीम.
आणि सांस्कृतिक विचारांची मांदियाळी होणार आहे. तर एक फेब्रुवारीला ज्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे, त्या कार्यक्रमाचं मुख्य संयोजन जनशक्ती सामाजिक संस्थेचे स- संस्था संघटन भारत राष्ट्रीय अध्यक्ष माझे मित्र सन्माननीय संदीपजी धेबडे साहेब यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. एक फेब्रुवारी सकाळी अ, पाच वाजता रमाई पाठ नावाचा आपण कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तर त्या रमाई पाठ या कार्यक्रमाचं नियोजन सन्मान्य माझे मित्र संदीपजी धेबडे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचा आर्थिक अ, खर्च अ, त्यांच्या माध्यमातून होणार आहे. संस्थेच्या माध्यमातून आम्ही सादर करणारा मी गायक विजय कावळे आणि या सबंध कार्यक्रमाचं ज्याला समन्वयक म्हणतात ते आमच्या सर्वांचा आधारस्तंभ व महामाता रमाबाई स महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर स्मारक समितीचे मुख्य संयोजक आदरणीय माझे दादा विठ्ठलजी गायकवाड यांच्या माध्यमातून या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेले आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही कळकळीची विनंती करून आपणा सर्वांना या कार्यक्रमाचं स्नेह निमंत्रण देत आहे. जय भीम.